प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रोजगार मेळावा, विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन, सर्व युवकांनी लाभ घेण्याचं वनखंडे यांनी केले आवाहन. मिरजेत एकतीस मे रोजी प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त भरगच्च कार्यक्रमाचे आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये वाढती बेरोजगारी लक्षात घेता युवकांच्या मदतीला हे धावून आलेत. एकतीस मे रोजी मिरजेतील बापूजी साळुंके महाविद्यालयामध्ये सकाळी नऊ ते चार पर्यंत भव्य रोजगार मेळाव्याचं आवाहन मोहन वनखंडे युवा प्रतिष्ठान यांच्याकडून करण्यात आलं आहे. तसेच युवा उद्योजक होण्यासाठी आणि जे उद्योजक आहेत त्यांचा उद्योग मोठा करण्यासाठी विविध आर्थिक विकास महामंडळाच्या सचिवांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. तसेच सेवा सदन हॉस्पिटलमध्ये एकतीस मे ते सात जूनपर्यंत मोफत अँजिओग्राफी आणि ओपीडी ठेवण्यात आली आहे. तर सिनर्जी हॉस्पिटल या ठिकाणी मोफत अँजिओग्राफी, इको ईसीजी आणि समुपदेशन हे एकोणतीस, तीस आणि एकतीस मे रोजी मोफत ठेवण्यात आली आहे. तसेच मिरज शासकीय रुग्णालयामध्ये दहा एलईडी टीव्ही आणि डिश युनिट प्रदान करण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमांची भरगच्च आयोजन मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठान यांच्याकडून करण्यात आले. तर रोजगार मेळाव्यामध्ये विविध सत्तावीस कंपन्यांना दोन हजार पदांच्या भरती मुलाखती घेऊन करण्यात येणार आहेत. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील असंख्य युवकांना रोजगार मेळाव्यासाठी प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांनी आवाहन केलं आहे.
चला, शनिवारी एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोहन वनखंडे युवा मंचच्या माध्यमातून काही असे सामाजिक कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मिळावा, नोकरी मिळावा हा A C S college doctor Bapuji Salunke महाविद्यालय मिरज येथे सकाळी नऊ ते चार या वेळेत आयोजित केलेला आहे. आणि या मेळाव्यामध्ये नोकरी देणाऱ्या पुणे, मुंबई, रांजणगाव, औरंगाबाद, कोल्हापूर, सांगली यातील जवळजवळ सत्तावीस कंपन्या अडीच हजार व्हेकन्सीज घेऊन आपल्या इथं मुलाखतीसाठी येत आहेत. मी आपल्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातल्या सर्व तरुण उद्योजकांना किंवा तरुण बेरोजगार आहेत की त्यांना नोकरीची गरज आहे अशा तरुणांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतोय. जे काही बेरोजगार आहेत आणि उद्योगाच्या शोधात आहेत अशांसाठी शासनाच्या माध्यमातून विविध जे महामंडळ आहेत त्या महामंडळांची जी कर्ज सुविधा किंवा असणारा अनुदानपर असणाऱ्या योजना या माहिती देण्यासाठी सांगली जिल्ह्यातून नऊ महामंडळाचे जे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ असेल, महात्मा फुले महामंडळ असेल, चर्मोद्योग महामंडळ असेल, महिला महामंडळ असेल किंवा मौलाना आझाद महामंडळ असेल, अशा अनेक महामंडळ ही नऊच्या नऊ महामंडळं आपल्या या मेळाव्यामध्ये आपले स्टॉल लावून तरुणांना किंवा ज्यांचा उद्योग आहे त्यांना वाढवायचा आहे त्यांना काही अशा फायनान्शियली सुविधा देण्यासाठी माहिती देण्यासाठी येणार आहेत. आणि विविध तसे काही एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टीच्या मो मोफत सुविधा आपण सेवा सदन सिनर्जीच्या माध्यमातून घेतलेल्या आहेत. काही मित्रांनी माझ्या ढोलवादन स्पर्धा आरगमध्ये आयोजित केलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्या इथं सगळ्यात महत्त्वाचं की जी मिरजेची आरोग्य वाहिनी म्हटलं जातं त्या मिरज सिव्हिल हॉस्पिटलला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिथल्या पेशंटला हॉलमध्ये पाह पाहण्यासाठी टी व्ही, दूरदर्शन संच आणि डिश या दहा टी व्ही आणि डिश देण्याचं नियोजन आमच्या मित्रमंडळींनी केलेलं आहे. असे थोडेसे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून हा माझा एकावन्नावा वाढदिवस साजरा करायचं नियोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व तरुणांना, नोकरी शोधत असणाऱ्या तरुणांना आणि उद्योगाच्या मध्ये फायनान्शियली उपलब्ध करून घेण्याच्या माध्यमात असणाऱ्या तरुणांना आवाहन करेन की आपण या रोजगार मेळाव्याला आणि असणाऱ्या उद्योग मेळाव्याला आपण भेट द्यावी असं आपल्याला नम्रपूर्ण आवाहन करतोय.